मंचर नगरपंचायततर्फे जो दिव्यांग बांधवांना कल्याण निधी दिला जात होता, पूर्वी ग्रामपंचायतवर अस्तित्वात असताना साधारण तो सुरुवातीला पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये देण्यात आला, नंतर सहा हजार देण्यात आला. पण मंचरच्या नागरिकांना चांगल्या सुखसुविधा मिळवण्यासाठी आम्ही जी काय नगरपंचायत अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न केला, पण एक झालं की नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर जो दिव्यांग बांधवांना जो कल्याण निधी भेटत होता तो कमी होऊन मागच्या वेळेस जो काय देण्यात आला तो साधारण एक चार हजार चार रुपये देण्यात आला. तर आमचं संपूर्ण मंचरकरांच्या वतीनं सी ओ साहेबांशी बोलणं झालेलं आहे. इतर अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं आहे, त्यांना विनंती केली आहे की कमीत कमी कमीत कमी तो सहा ते आठ हजार करण्यात यावा, कारण पूर्वी जिल्हा परिषदेतून दरवर्षी निरोह भत्ता म्हणून सहा हजार रुपये भेटत होता, पण नगरपंचायत अस्तित्वात आल्यावर तोही भत्ता कमी झाला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा सारोसार विचार करून आदरणीय मुख्य अधिकारी गोविंद जाधव साहेबांना आम्ही विनंती केली आहे की साहेब, हा जो भत्ता आहे तो तुम्ही सहा ते आठ हजार करावा आणि मागील जो काय भत्त्यामध्ये जी काही तूट आहे ती यावर्षी भरून ती ह्या याच्यात भरून देण्यात यावी, ही त्यांना आम्ही नम्र विनंती केली आहे. आणि आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की जर आपण या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष नाही दिलं तर नाईलाजाने आम्हाला जनआंदोलन छेडावं लागेल. मग विनाकारण कोणी त्याचा उहापोह करू नये की निवडणुका आल्यात म्हणून या गोष्टी होतात, पण या गोष्टीसाठी आम्ही मी स्वतः सरपंच असताना पण आम्ही त्याच्यावर लक्ष देत होतो आणि मला अपेक्षा आहे की गोविंद जाधव साहेब या विषयात लक्ष घालतील आणि दिव्यांग बांधवांना न्याय देतील, ही माफक अपेक्षा आहे.
बी जे पी तालुका अध्यक्ष अपंग संघटनेचा. तर माझा विषय होता असा होता की तो विषय मी प्रत्यक्ष भेटून आमचे माजी सरपंच दत्ताभाऊ गांजे यांना सांगितला की तुमच्या काळामध्ये आम्हाला जो निधी दिला जात होता तो आता निधी दिला जात नाही, तरी प्रत्यक्ष आपण जरा साहेबांशी, सी ओ साहेबांशी बोलून बातचीत केली तर बरं होईल. तर त्याप्रमाणे त्यांनी ते सी ओ साहेबांना भेटून प्रत्यक्ष वार्ता करून आमच्या निधीबद्दल विचारणा केली आणि विचारणा करत असताना त्यांनी सर्व मागील काय दिलेलं आहे निधी आणि आत्ताचा निधी काय देणार आहे आणि पूर्वी आम्ही असताना माजी सरपंच असताना आम्ही काय देत होतो याचा अभ्यास करावा असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. तरी दत्ताभाऊंनी यावेळेस आमच्या अपंगांना जो धीर दिला तो कधीही आम्ही विसरू शकत नाही, कारण का ते तर आमचे माजी सरपंच आहेत ते आणि त्यांचं बारकाईने लक्ष आहे अपंग लोकांकडे. तर असं असताना दत्ताभाऊंचं पूर्वीपासून अपंगांबद्दल जी भावना आहे ती खूप प्रेमाची भावना आहे, म्हणून त्यांना मी हा विषय घ्यायला लावलेला आहे आणि त्याबद्दल त्यांनी विचारणाही केलेली आहे की यावेळेस आमचा निधी वाढ वाढवण्यात यावा. आमचे जे काही अपंग असतील त्यांनी ज्यांनी आतापर्यंत योजनेचा लाभ घेतलेला नाही तर त्यांनी लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्यावा. कारण आता सध्या आपले दिव्यांग बांधव नगरपंचायतीमध्ये एकशे एक्कावन्न आहे, तर ती संख्या वाढावी म्हणून काही अपंग राहिले असल्यास त्यांनी त्वरित संपर्क साधून पुढील कार योजनेचा लाभ घ्यावा कागदपत्रांसहित. अशी मी
संप कोणाशी संपर्क साधावा?
नगरपंचायती घ्या किंवा संघटनेचा मी एक अध्यक्ष म्हणून माझ्याशी संपर्क साधावा प्रशांत बाणखेले म्हणून, तर तुमची ती कामं आपण मार्गी लावू.
दिव्यांग निधीबाबत एक स्पष्टीकरण असं सांगायचं आहे की आपला जो काही बांधील खर्च आहे तो खर्च वजा जाता आपण अर्थसंकल्पाच्या पाच टक्के रक्कम त्यांना मदत म्हणून देत असतो. मंचर नगरपंचायती नव्यानं स्थापन झालेली नगरपंचायत आहे, त्याच्यामुळे जे काही बांधील खर्चामध्ये झालेली वाढ होती त्यामुळं हा निधी कमी झालेला होता. परंतु सुदैवाने यावर्षी आपली कर आकारणी फायनल झालेली आहे, त्यामुळं कराचं उत्पन्न वाढणार आहे आणि नैसर्गिकरित्याच त्यांना मिळणारा त्यांचा शेअर पण वाढणार आहे. त्यामुळे नवीन पुढच्या वर्षापासून त्यांना जे काही पैसे मिळतात किंवा जी काही मदत मिळते ती मदत नक्कीच वाढीव मिळणार आहे.
दिव्यांग दिव्यांग.
धन्यवाद.